केंद्र आणि राज्यांचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेने जीएसटी दर कपात आणि सुधारणांबाबत केंद्र सरकारने सादर केलेल्या प्रस्तावांना एकमताने संमती दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आनंद व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की जीएसटी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार जीएसटी स्लॅब बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के रद्द करून केवळ पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब ठेवण्याचा निर्णय, तसेच दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय स्वागतार्ह आहे. नवरात्रीपासून हे नवे दर लागू होतील, त्यामुळे सणासुदीच्या काळात जनतेला दिलासा मिळेल. सामान्य नागरिक, शेतकरी, मध्यमवर्गीय आणि लघु मध्यम उद्योजकांना या निर्णयामुळे फायदा होईल. या सुधारणांमुळे व्यापार सुलभ होईल, बाजारपेठेतील मागणी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला नवी गती मिळेल. विशेषतः छोट्या व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा होईल, असा विश्वासही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. सागरमाला सारख्या प्रकल्पांच्या माध्यमातून देशातील सागरी व्यापार पायाभूत सुविधांमध्ये नवीन अध्याय सुरू झाला असून जे एन पोर्ट टर्मिनल देशातील सर्वात मोठे कंटेनर हाताळणी केंद्र बनले आहे. भारत सागरी आर्थिक महासत्ता होण्यात महाराष्ट्राचे योगदान मोलाचे ठरेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी J N port P S A Mumbai terminal B M C T phase दोनचे हैदराबाद हाऊस, नवी दिल्ली इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केले. या सोहळ्याकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रायगड जिल्ह्यातील J N port P S A Mumbai terminal B M C T phase दोन उरण येथे उपस्थित होते. यावेळी केंद्र बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार Mahesh Baldi, Prashant Thakur, Parag Shah, chief commissioner custom Vimal Kumar Srivastava आणि जे एन पी एचे उन्मेष वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, देशातील बंदरांच्या पायाभूत सुविधा विकास धोरणामुळे मागील दहा वर्षात सागरी अर्थव्यवस्थेत आपण मोठे बदल अनुभवत आहोत. आगामी काळात जगातील सागरी अर्थव्यवस्थेत भारताची भूमिका महत्त्वपूर्ण ठरेल. देशाची सागरी अर्थव्यवस्था महाराष्ट्रामुळे बळकट होत असून महाराष्ट्र या क्षेत्रात देशाचे नेतृत्व करेल. जे एन पी ए आणि पी एस ए इंडियाच्या सहकार्यामुळे हे टर्मिनल देशातील सर्वात मोठे कंटेनर हाताळणी केंद्र बनले आहे. वाढवण बंदराच्या कार्यान्वयनामुळे आपण जगातील पहिल्या दहा बंदरांमध्ये स्थान मिळवू. भारत आणि सिंगापूर यांच्यातील सामंजस्य करारामुळे द्विपक्षीय सहकार्य आणखी बळकट होईल. या टर्मिनलमुळे महाराष्ट्राने देशातील बंदर क्षमतेत पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावले असून जागतिक पुरवठा साखळीत महाराष्ट्र महत्त्वपूर्ण योगदान देईल, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री शंतनू ठाकूर यांनी केंद्र सरकारच्या सागरी विकास धोरणाबाबत सविस्तर माहिती दिली. जे एन पी एचे प्रमुख उन्मेष वाघ यांनी टर्मिनलच्या विस्ताराबाबत प्रास्ताविकात माहिती दिली. केंद्र सरकारच्या वतीने नाफेडच्या माध्यमातून भारत ब्रँडची उत्पादने सर्वसामान्यांना विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा भाग असलेली भारत आटा, गव्हाचे पीठ, तांदूळ आणि कांदा ही उत्पादने राज्यात सहकारी ग्राहक भंडाराच्या सहयोगातून सर्वसामान्यांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. परवडणाऱ्या किमतीत आवश्यक आणि दर्जेदार अन्नपदार्थांची उपलब्धता सुनिश्चित करण्याच्या भारत सरकारच्या वचनबद्धतेनुसार केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या वतीने भारत ब्रँड उत्पादनांची विक्री केली जात आहे. याच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह येथे झाला. यावेळी नाफेडच्या वतीने राज्य प्रमुख भव्य आनंद उपस्थित होत्या. पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते हिरव्या झेंडा दाखवून ही फिरती वाहने विक्रीकरिता रवाना करण्यात आली, तर प्रातिनिधिक स्वरूपात ग्राहकांना या उत्पादनांचे वितरण करण्यात आले. मंत्री श्री रावल म्हणाले, राज्यात सध्या सणांचा काळ आहे. या काळात दर्जेदार पीठ, तांदूळ आणि कांदा कमी किमतीत ग्राहकांना उपलब्ध होत आहे. यामुळे स्पर्धा वाढून या उत्पादनांचे बाजारभाव आणखी कमी होण्यास आणि पर्यायाने महागाई कमी होण्यास मदत होईल. राज्यात आणि देशात नाफेडचे जाळे पसरले आहे. त्या माध्यमातून या उत्पादनांची थेट शेतकऱ्यांकडून खरेदी होत असल्याने कमी किमतीत याची विक्री शक्य होत असून ग्राहकांना याचा लाभ मिळणार आहे. नाफेडने खरेदीचे वर्षभराचे वेळापत्रक तयार करून टप्प्याटप्प्याने इतर उत्पादनेही विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्यास ग्राहकांना अधिक लाभ मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
ठाणे जिल्ह्यातील खारेगाव ठाणे रस्त्यावर गोवा राज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर खारेगाव येथे तीन सप्टेंबर रोजी कारवाई करण्यात आली. या कारवाईत गोवा राज्यात निर्मित भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या चौदाशे बॉक्स दारूबंदी कायद्याअंतर्गत जप्त करण्यात आले. टाटा कंपनीच्या डी डी शून्य एक ए नव्वद सतरा क्रमांक असलेल्या चार चाकी टेम्पो वाहनासह एकूण एक कोटी छप्पन लाख त्रेसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी मोहम्मद समशाद सलमानी वाहन चालक यास अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्काचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, कोकण विभागाचे विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, ठाणे अधीक्षक प्रवीण तांबे, उपाधीक्षक श्री पोकळे, श्री वैद्य, नवीन मुंबईचे उपअधीक्षक ए डी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई भरारी पथकाचे निरीक्षक एम पी धनशेट्टी, दुय्यम निरीक्षक एन आर महल्ले, सह दुय्यम निरीक्षक बी जी थोरात, तसेच जवान P S Nagare, P A Mahajan, V K Patil, Shrimati S S Yadav, M G Shaikh यांचा सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास अधीक्षक प्रवीण तांबे, निरीक्षक श्री धनशेट्टी करीत आहेत, असे राज्य उत्पादन शुल्क विभागाने कळविले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान कौशल्य रोजगार व स्वयंरोजगार सेवा पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितले की या उपक्रमाअंतर्गत पंच्याहत्तर हजार युवक युवतींना रोबोटिक्स, सौर ऊर्जा, ए आय, व्यक्तिमत्व विकास अशा अत्याधुनिक अल्पकालीन अभ्यासक्रमांची संधी मिळणार आहे. राज्यातील चारशे एकोणवीस I T I संस्थांमधून हे अभ्यासक्रम चालवले जाणार असून प्रशिक्षणासाठी कोणतीही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग युवकांना रोजगार आणि स्वयंरोजगार मिळवून देण्यासाठी स्थानिक उद्योगांच्या मागणीनुसार प्रत्येक जिल्ह्यात विविध उपक्रम राबवत आहे. तर मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनात राज्यातील I T I मध्ये रोजगाराच्या जागतिक संधी उपलब्ध करून देणारे अत्याधुनिक अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. केवळ शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागातही आता अत्याधुनिक अल्पकालीन अभ्यासक्रम सुरू होत आहे. कौशल्य विकासाद्वारे युवक व युवतींचे सक्षमीकरण हा यामागचा मूळ उद्देश आहे.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाल्याने अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार बाधित भागात सुरू केलेले पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. शेतकरी बांधवांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे, असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चोपन्न पेक्षा जास्त महसूल मंडळामधील खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. राज्यात चौदा लाख चौवेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र छत्तीस लाख अकरा हजार आठशे बहात्तर पूर्णांक पाच एकर बाधित झाले आहे. त्यापैकी दहा हजार हेक्टरापेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले बारा जिल्हे आहेत. यामध्ये दिनांक पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान पडलेल्या सर्वाधिक पावसामुळे शेती पिकाचे जास्त नुकसान झाले आहे.